नमस्कार, मी वैष्णवी, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आतापर्यंत जालन्यात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. जालन्यातून पहिली बातमी आहे. जालना शहरातील क्रीडा प्रबोधिनीतील एका क्रीडा शिक्षकानं तिथल्या सुमारे 4 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी शिक्षण विभागानं चौकशी केल्यानंतर अखेर या क्रीडा शिक्षकाला पोलिसांनी काल रात्री बेड्या ठोकल्या. जालना शहरातील प्रबोधिनी ग्रामीण भागातील अल्पवयीन विद्यार्थिनी क्रीडा शिक्षण घेतात. या ठिकाणी क्रीडा शिक्षक प्रमोद गुलाबराव खरात हा व्यवस्थापक म्हणून काम पाहतो. याच क्रीडा शिक्षकाकडून येथील अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण होत असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना मिळाली होती. तर शिक्षण विभागानं देखील या प्रकरणामध्ये शनिवारी चौकशी केली होती. रविवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी मुलींची चौकशी केल्यानंतर अखेर या प्रकरणामध्ये गट शिक्षण अधिकारी श्री कोल्हे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार क्रीडा शिक्षक आणि प्रबोधिनी व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात याच्या विरोधात विनयभंग आणि पोस्को कायद्याअंतर्गत रविवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणात आरोपीला बेड्या ठोकल्या असून या प्रकरणाचा तपास सहपोलीस निरीक्षक आरती जाधव करत असल्याची माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे.
एकीकडे वेगवेगळ्या शिक्षण अहवालामध्ये जालना जिल्ह्याची शिक्षणाची अवस्था अत्यंत विदारक असल्याचं समोर येत आहे. मात्र त्यातच इथले काही शिक्षक विद्यार्थ्यांसोबत अशा प्रकारचं वर्तन करत आहेत की ज्यामुळं या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासण्याची वेळ आता येऊ लागली आहे. सध्या मी उभा आहे जालना शहरातल्या जिल्हा परिषद मुलांची शाळा या शाळेच्या इमारतीच्या प्रांगणात असलेल्या क्रीडा प्रबोधिनीच्या इमारतीसमोर आणि या इमारतीमध्ये मी पाहू शकता, या इमारतीमध्ये सध्या मुलं वास्तव्याला आहेत, तर मुली याच्या इथून बाजूला असलेल्याच एका कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या इमारतीतील एका भागात वास्तव्यास आहेत. मात्र तेथील मुली याच इमारतीत जेवण्यासाठी आणि प्रशिक्षणासाठी येत असतात आणि विशेष म्हणजे ही इमारत तयार करण्यापासून, क्रीडा प्रबोधिनीला मान्यता देण्यापासून सगळ्या गोष्टीला प्रयत्न करणारा एक शिक्षक प्रमोद गुलाबराव खरात.
हा आता एका वेगळ्या प्रकरणामुळे चर्चेत येतोय. विशेष म्हणजे या शिक्षकानंही प्रबोधिनीला मान्यता आणली असून आतापर्यंत या शिक्षकानं येथील प्रबोधिनीसाठी एक मोठं कार्य केलंय. मात्र आता हाच शिक्षक त्याच्या काही कारनाम्यामुळे बदनाम झालाय. या क्रीडा प्रबोधिनीत शिक्षण घेत असलेल्या 3 ते 4 मुलींची संयुक्तरित्या चौकशी केली असता तो शिक्षक दोषी असल्याचं समजलंय. या प्रकरणात जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना गोपनीय माहिती मिळाली होती आणि याच इमारतीत क्रीडा प्रबोधिनीत शिक्षण घेणाऱ्या काही मुलींचं लैंगिक शोषण होत असल्याचा धक्कादायक प्रकार एसपींना समजला होता. त्यानंतर हीच कुणकुण शिक्षण विभागाला लागली होती. शिक्षण विभागानं एक चौकशी केली, त्यांचा अहवाल तयार केला. तोपर्यंत पोलीस अधीक्षकांनी कदीम जालना पोलिसांना आदेश दिले होते आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी देखील येऊन मुलींची चौकशी केली होती. या प्राथमिक चौकशीमध्ये तब्बल 3 ते 4 मुलींचं लैंगिक शोषण झाल्याचं समोर आलं आणि त्यानंतर गट शिक्षण अधिकारी श्री कोल्हे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कदीम जालना पोलीस ठाण्यात या नराधम शिक्षकाविरोधात विनयभंगाचा आणि पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात या शिक्षकाला काल रात्रीच्या सुमारास पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मात्र आता याच प्रकरणात या प्रबोधिनीत शिकणाऱ्या आणखी काही मुलींची चौकशी होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या संदर्भात चौकशी झाल्यानंतर मुलींची संख्या देखील वाढू शकते अशी भीती देखील आता वाटू लागली. एकीकडे शिक्षकांना गुरु मानलं जातं आणि गुरु हे माता पित्या समान असतात, त्यांनी आपल्या लेकरांची आई वडील म्हणून काळजी घ्यायची असते. मात्र अशा प्रकारे गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची लेकरं जी या प्रबोधिनीत शिकतात त्यांचंच लैंगिक शोषण होत असेल तर पालकांनी कुणाच्या भरवशावर आपली लेकरं शाळेत पाठवायची हा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. Sahil Patil, MCN news, Jalna.
जिल्हा परिषद अंतर्गत निवासी क्रीडा प्रबोधिनी आहे कदीम जालना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. जिल्हा परिषदेचे गट शिक्षणाधिकारी मनोज सदाशिव कोल्हे यांनी काल आपल्याकडं फिर्याद दाखल केलेली आहे. या वसतिगृहाचे व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात हे मागील काही दिवसांपासून विद्यार्थिनींशी गैरवर्तन करत आहेत अशी माहिती मिळालेली होती आपल्याला. त्या माहितीच्या आधारे आमच्या पोलीस स्टेशनच्या जाधव मॅडम यांनी जाऊन तिथं तपासणी पण केलेली आहे, मुलींशी चर्चा पण केलेली आहे आणि प्रथमदर्शनी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण हा 74-75 भारतीय न्यायसंहिता आणि 8, 10, 12 पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. यामधील संशयित प्रमोद गुलाबराव खरात यांना रात्रीच आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आज आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत.
एकाच विद्यार्थिनीचं विनयभंग झाला की 20 विद्यार्थ्यांची संख्या एकपेक्षा जास्त आहे?
20 यामध्ये विद्यार्थिनींची संख्या एकपेक्षा निश्चितच जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे. परंतु त्याकरताच आम्ही मान्य कोर्टाला पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत. आणि अजून यापुढे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, प्रत्यक्ष जाऊन महिला अधिकाऱ्यांकडे तपास आहे, त्या स्वतः तपास करत आहेत. यामध्ये तपास करून अन्य काही मुली पीडित आहेत का याबाबतची खात्री करणार आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
जिल्हा सामान्य रुग्णालय जालना यांच्या वतीनं जागतिक कावीळ दिनानिमित्त नागरिकांमध्ये कावीळ विषयी जनजागृती व्हावी याकरिता आज रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली सत्कर कॉम्प्लेक्स पासून मार्गक्रमण करत जिल्हा सामान्य रुग्णालय इथे पोहोचल्यानंतर या रॅलीचा समारोप करण्यात आला. जागतिक कावीळ दिनानिमित्त राष्ट्रीय कावीळ नियंत्रण कार्यक्रम राबवण्यात येतोय. या निमित्तानं जिल्हा रुग्णालय जालना यांच्या वतीनं समाजात कावीळ या आजाराबद्दल जागरूकता निर्माण होण्यासाठी आज सकाळी जागतिक कावीळ दिनानिमित्त सत्कर कॉम्प्लेक्स इथून रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक राजेंद्र गाडेकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. यावेळी सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन मस्के, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शीतल सोनी, मनोज जाधव, चंद्रकांत मुंडे यांच्यासह जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि जिल्हा सामान्य रुग्णालय येथील डॉक्टर अधिकारी यांची उपस्थिती होती. सदर रॅली ही सत्कर कॉम्प्लेक्समधून नूतन वसाहत, शिवनगर, कांचननगर मार्गे मार्गक्रमण करत जिल्हा सामान्य रुग्णालय इथं या रॅलीचा समारोप झाला. यावेळी रॅलीच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी आणि कावीळ ही लक्षणं दिसल्यास त्वरित जिल्हा रुग्णालय किंवा ग्रामीण रुग्णालय इथं तात्काळ उपचार घ्यावे असं आवाहन डॉक्टरांच्या वतीनं करण्यात आलंय.
28 जुलै जागतिक कावीळ दिन साजरा केला जात आहे पूर्ण देशभरामध्ये, अर्थात नॅशनल व्हायरल हिपॅटायटिस डे. या दिवसानिमित्तानं कावीळच्या जनजागृती व्हावी, कावीळ म्हणजे काय, त्याची कारणं काय आहे आणि तो कसा टाळला जाऊ शकतो, त्यावर का कुठे आणि कसे उपचार केले जातात या संबंधामध्ये जनतेमध्ये जनजागृती व्हावी म्हणून शासनामार्फत आज जागतिक कावीळ दिन साजरा केला जात आहे. आणि याची जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून जालना जिल्हा रुग्णालयाच्या वतीने रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये आमच्या नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच ऑक्सफर्डचे विद्यार्थी यांना नूतन वसाहतपासून जिल्हा रुग्णालयापर्यंत आम्ही रॅली काढत आहोत. या रॅलीमध्ये पोलीस डिपार्टमेंट, पत्रकार बंधू आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तर कावीळ म्हणजे काय? कावीळ म्हणजे आपल्याला जॉन्डिस ज्याला म्हणतात की अंग पिवळं पडणं, तर याचे अनेक कारणे आहेत. त्यापैकी एक हिपॅटायटिस, व्हायरल हिपॅटायटिस एक आहे, दुसरं आहे अल्कोहोलिक हिपॅटायटिस आणि बाकीचे असे अनेक कारणं आहेत ज्यामध्ये मलेरियामुळे होतो, टायफॉईडमध्ये होतो. परंतु व्हायरसमुळं, जे विषाणूमुळं जो होणारा हिपॅटायटिस आहे तो अत्यंत कॉमन आहे. आणि तो कशामुळं होतो, तर तो होतो आपल्या अशुद्ध पाणी किंवा अन्न, आपलं हात स्वच्छ न धुणं आणि प्रदूषण होणं, हे पाणी, प्रदूषित पाणी आणि अन्न खाल्ल्यामुळं ते व्हायरस आपल्यामध्ये जाऊन आपल्या शरीरामध्ये आपल्या लाल पेशींना ते ब्रेक करण्याचं काम करतात आणि त्यामधून एक बिलिरुबिन नावाचा घटक रसायन तयार होतं आणि तो आपल्या पूर्ण डोळ्याला, रक्ताला आणि त्वचेला पिवळेपणा आणतो. त्यामध्ये रुग्णाला अशक्तपणा, पोट दुखणं, भूक लागत नाही, पूर्ण अंग दुखतं, अशक्तपणा होतो, असे वेगवेगळे लक्षणे दिसतात. अशा वेळेस आपण रुग्णाला जिल्हा रुग्णालयामध्ये किंवा शासकीय रुग्णालयामध्ये येऊन या ठिकाणी मोफत उपचार केले जातात, त्यांना मोफत लस दिली जातात, तसेच मोफत औषधीही दिल्या जातात आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत. परंतु हे टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? हे टाळण्यासाठी आपण दररोज नियमित व्यायाम केला पाहिजे. शुद्ध पाणी, शुद्ध आहार, ज्यामध्ये फळं, भाज्या, ताजे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपण या कावीळपासून स्वतःचं रक्षण करू शकतो. म्हणून शासनानं हा जो कावीळ जो आजार आहे त्यापासून रक्षण करण्यासाठी जनजागृती करण्याचं धोरण घेऊन त्यानिमित्तानं आम्ही आज रॅली काढत आहोत. मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना.
जालन्यातील रेल्वे स्टेशन भागातील भुयारी मार्गामध्ये साचलेलं पाणी अग्निशमन विभागाची मदत घेऊन उपसण्याचं काम सध्या सुरू आहे आणि हे काम महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. जालना शहर परिसरामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसात जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळे अनेक भागातील निकृष्ट काम झालेल्या रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. विशेष म्हणजे रेल्वे स्थानकालगत असलेल्या भुयारी मार्गामध्ये कमरे इतकं पाणी साचलं असून इथून ये जा करणाऱ्या वाहकांच्या इंजिनमध्ये देखील पाणी शिरून वाहनं बंद पडताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर हे साचलेलं पाणी बाहेर निघायला कुठलाही मार्ग नसल्यानं ते पाणी जागीच साचून राहत आहे. या ठिकाणाहून मार्ग काढताना अनेकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. आज रोजी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या आदेशावरून अग्निशमन विभागाच्या मदतीनं त्याचबरोबर विद्युत विभाग यांच्या उपस्थितीमध्ये नवीन पंपाची व्यवस्था आणि जनरेटरच्या सहाय्यानं सदरील ठिकाणचे पाणी उपसा करून काढून घेण्यात येत असून लवकरच भुयारी मार्ग रहदारीसाठी सुरळीत करण्यात येईल अशी माहिती महानगरपालिकेच्या विद्युत विभाग प्रमुख कोमल गावंडे यांनी दिली आहे. यावेळी पाणी पुरवठा अभियंता राजेश बगळे, अग्निशमन विभाग प्रमुख माधव पनपट्टे, अभियंता सय्यद सौद आणि इतर विद्युत विभाग आणि पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. जालना गांधी चमन परिसरामध्ये खाद्यपदार्थ विक्री करणारे पादचारी, पाणीपुरी विक्रेते, हातगाडी विक्रेते यांनी आपला व्यवसाय करण्यासाठी पर्यायी जागा देण्यात यावी अशी मागणी महानगरपालिकेच्या आयुक्तांना केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं ही मागणी करण्यात आली आहे.
जालना शहरातील गांधी चमन चौक येथील खाद्यपदार्थ विक्रेते, पाणीपुरी विक्रेते, हातगाडी विक्रेते यांना गांधी चमन इथे खाद्यपदार्थ विक्री महानगरपालिकेनं बंदी घातल्यामुळे त्या पद विक्रेत्यांना महानगरपालिकेनं पर्यायी जागा द्यावी अशी विनंती महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. खाद्यपदार्थ विक्री करणे, त्याचबरोबर पथक विक्रेते, हातगाडीधारक यांच्या उपजीविकेचे एकमेव साधन आणि रोजगार असल्याकारणानं या पदविक्रेत्यांना महानगरपालिकेने पर्यायी जागा द्यावी या रास्त मागणी संदर्भात माजी नगरसेवक विजय पवार यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये आयुक्त यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनावर अमरदीप शिंदे, नरेंद्र उदय, परमेश्वर तोंदुळे, सुमित मगरे, कैलास नाईक, मंगेश शिकरे, कैलाश उदावंत आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
घेऊन काय निवेदन दिले?
आज आम्ही जालना महानगरपालिकेला आलो. तिथं जे फेरीवाले आहे, हातगाड्यावाले, यांना नगर परिषदचे कर्मचारी तिथं गांधी चमन येथे व्यवसाय करू द्या नाही, म्हणून आम्ही आयुक्त साहेबाकडे आलो. त्यांना पर्यायी जागा द्या, नाही तर नसता त्यांच्या उपासमारीचा वेळ येईल. त्यांचे लहान लहान लेकरं आहे, त्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तरी संतोष खांडेकर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही त्यांना पर्याय जागा देऊ.
काय नेमकं कारण होतं? गांधी चमनवर हे सगळे फेरीवाले आहेत की पाणीपुरीवाले आहेत?
हे सर्व फेरीवाले जे गाड्या आहे, काही पाणीपुरीवाले, काही डोसेवाले आहे, जे बी पोटा अन्न जीविका आहे जी हे, त्यासाठी लोक तिथं गाड्या लावतात. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा इथं घाण करता तुम्ही, इथं साफसफाई होत नाही. तर ते सगळं आम्ही मान्य केलं बाबा की असं घाण होणार नाही, कोणतेही यांच्याकडून काही कचरा वगैरे पडणार नाही. मी स्वतः यांना सगळ्याला डस्टबिन देणार आहे आणि यांना पर्यायी जागा एक लाईनीमध्ये शिस्तीत, त्यांना इथं ट्रॅफिक होणार नाही या हिशोबाने त्यांना ते पर्यायी जागा दिल्या तर आम्ही त्यांना शिस्तीत ठेवू.
काय मागणी काय तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की बाबा यांना एक पर्याय जागा देण्यात यावे. त्यांना बाबा काय टॅक्स असन, महानगरपालिकेचे जे बी टॅक्स असन ते भरायला तयार आहे. त्यांना काय एक I card देण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यानं पिकांचंही नुकसान झालं. शिवाय काही ठिकाणी पर्जन्यमापक यंत्रही नाहीये. अशा ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसवावं आणि नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमदार बबनराव लोणीकर यांनी केली आहे. पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये पूर्वी 10 महसूल मंडळं होती, आता 14 मंडळं झालेली आहेत. या नवीन रचनेप्रमाणे जे मंडळ झालेले आहेत तिथं पाऊस मोजण्याचं यंत्र बसवलेलं नाही. गेल्या 6 दिवसापासून दररोज मुसळधार पाऊस पडतोय.
3 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या ठिकाणी 100 मिली पाऊस तळणी मंडळात पडला. सातोना मंडळामध्ये 100 मिली पाऊस पडला आणि आष्टी मंडळामध्ये 109 मिली पाऊस पडला. शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेली आहेत, जमिनी वाहून गेलेल्या आहेत, नुकसान झालेलं आहे आणि संपूर्ण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावात शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये पाणी साचलेलं आहे, पिकं सडलेले आहेत, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे 33% जास्त नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे अशा प्रकारचा नियम आहे. 33% जास्त नुकसान झालं असेल तर पीक विमा दिला पाहिजे असा नियम आहे. आणि म्हणून आजच्या आज मी जिल्हाधिकारी यांना पत्र देणार आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र देणार आहे आणि संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये आणि परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये जिथं जिथं शेतीचं नुकसान झालं तिथं तिथं शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. आता माझ्याकडं जयपूर सर्कलमधले काही लोक भेटायला आलेले आहेत, शेतकरी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी पावसाची सगळी माहिती मला आत्ता दिलेली आहे. खंदारे दहिफळ मंडळातले काही पदाधिकारी आहेत, ही सगळी माहिती आता माझ्या हातात आहे. आमचे तालुका अध्यक्ष नितीनराव राठोड यांच्यासोबत राजेभाऊ मोरे उपसभापती यांच्यासोबत काही सरपंच आहेत आणि त्यांनी आता मंठा तालुक्याची सगळी माहिती माझ्याकडे दिलेली आहे. मी आज जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार, आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख RDC यांच्याशी बोलणार, SDM, तहसीलदार आणि माननीय मुख्यमंत्री यांना पत्र देऊन ही सगळी माहिती देणार आहे. संपूर्ण जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांना मदत देण्याच्या संदर्भात मी सरकारकडे बाजू मांडणार आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. आम्ही इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो. आधुनिक लहुजी सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त प्रसिद्ध डीजे आणि लेझर शोचं आमंत्रण. दिनांक 1 ऑगस्ट 2025 शुक्रवार रोजी संध्याकाळी 6 वाजता. स्थळ स्वातंत्र्य सैनिक वीर सावरकर चौक, सिंधी बाजार, जालना. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंट्याल, प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथ भाऊ कांबळे, संस्थापक अध्यक्ष आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य. स्वागताध्यक्ष अक्षय भैया गोरंट्याल, युवा सम्राट जालना, अध्यक्ष गंगाधर लाखे, कार्याध्यक्ष रामभाऊ सुतार, सचिव पैलवान संतोष कांबळे, उपाध्यक्ष गणेश जाधव.